कार्यक्रम करत आहोत. मला वाटतं मागच्या आठवड्यात आपण वंदनाताई, मी, आपण सगळे एका कॉन्फरन्स कॉलवर आम्ही आपल्याला विनंती करत होतो की हा विषय पुन्हा एकदा लोकांसमोर नेणं गरजेचं आहे. साधारणपणे गेले 1.5-2 वर्ष म्हणजे राजकीय जरी बोलायचं झालं नाही तरी महाराष्ट्रात जी परिस्थिती आहे, मग मुंबईत जी असेल, आपल्या पुण्यात आहे, नाशिकमध्ये, नागपूरमध्ये, शहरांमध्ये असेल किंवा ग्रामीण भागात असेल, ही साधारणपणे महाराष्ट्राला कोणाची नजर लागली का अशी ही परिस्थिती आहे. म्हणजे आता येताना पण मुंबईतून मी तेच ट्विट करत होतो की वंदनाताई, आमच्याकडे आपल्या मुंबईत 2 पूल, एक गोखले ब्रिजचा साधारणपणे 2 वर्ष उशिरा रेल्वेने बनवलेला आहे, मुख्यमंत्र्यांना वेळ नाही म्हणून उद्घाटन नाही. आणि कालच मी पाहत होतो वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवर देखील एअरपोर्टच्या बाहेरच एक पूल पूर्णपणे तयार आहे, एक आठवडा लाईट वगैरे सुरू आहेत, सगळं लोड टेस्टिंग झालं, सगळं झालं, पण घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांना वेळ नसल्यामुळे त्याचं देखील उद्घाटन नाही. ट्रॅफिक जॅम होतो, चक्का जॅम होतो, पण ती लेन उघडायची नाही का, तर फीत कापायला वेळ नाही. खरं म्हणजे जसं मुंबईत ह्या 2 गोष्टी आहेत, तसंच पुण्यामध्ये मला वाटतं इथेच एअरपोर्टलाच जुन्या एअरपोर्टमध्ये नवीन इमारत झालेली आहे टर्मिनलची, 5 महिने की 6 महिने पूर्णपणे तयार आहे, पण उद्घाटन करण्यासाठी दिल्लीश्वरांना किंवा या घटनाबाह्य सरकारला वेळ नसल्यामुळे पुण्यात देखील एअरपोर्टला नवीन बिल्डिंग उद्घाटन करण्याचा अजून योग आलेला नाहीये. आणि आत्ता मी ऐकत होतो, मला वाटतं रुबी हॉस्पिटलपासून एक जी मेट्रो लाईन आहे ती पण गेले 1.5-2 महिने तयार आहे, CMRSचं टेस्टिंग झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. तसंच नवीन एअरपोर्ट जे आपण बनवत होतो ते पण रद्द केलेलं आहे. आणि हेच नाही तर पुण्यावर अजून अन्याय अन्याय करायचा, महाराष्ट्रावर अन्याय करायचा म्हणून मला आठवतं मागच्याच वर्षी आपण मोर्चा काढला होता वेताळ टेकडीसाठी. वेताळ टेकडीचा विषय देखील खूप मोठा होता. म्हणजे जे प्लॅन आम्ही पाहिले, वरतून रस्ता, मग त्याच्यावरनं फ्लायओव्हर, खालतून बोगदा, मग बाजूनी अजून काहीतरी. मी त्यांना हेच सांगत होतो, ते गव्हर्नमेंटच्या लोकांना मी हेच सांगितलं, एक काम करा ना तुम्ही बोगदा, फ्लायओव्हर असा वळणाचा रस्ता वगैरे करण्यापेक्षा टेकडीत सपाट करून टाका आणि जंक्शन करा, टेकडी तरी कशाला आपल्याला पाहिजे. पण सांगण्याचं तात्पर्य हेच आहे, वेताळ टेकडीची आठवण मला ह्याचसाठी येते कारण त्या वेताळ टेकडीसाठी प्रत्येक पुणेकर रस्त्यावर उतरले होते, सगळे रस्त्यावर आले होते, प्रत्येक वयोगटातले होते, प्रत्येक पक्षातले होते, प्रत्येक विचारधारेतले लोक होते. आणि नागरिक जेव्हा रस्त्यावर उतरतात आणि सांगतात की तुम्ही जर वेताळ टेकडी वाचवली नाही तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, त्यावेळेला सगळ्याच राजकीय पक्षांना निर्णय घ्यायला लागला की आता हा सगळा जो प्रोजेक्ट आहे त्याला आपण स्टे देऊ. अजून रद्द नाही झालेला आहे सरकारकडून, तो रद्द करून घ्यायचा आहे. पण मूळ गोष्ट हेच आहे, मूळ हेतू हाच आहे ह्या आजच्या बैठकीचा की सारंगजी आणि मी आम्ही 2 आठवड्यातून एकदा तर बोलत असतो, कधी कधी आठवड्यातून एकदा दोनदा बोलणं होतं. वंदनाताई आणि मी परत पर्यावरणवादी असल्यामुळे वाद जरी आम्ही राजकीय पर्यावरणावर कुठच्याही पक्षावर घालायचा नसला तरी आम्हाला हे नेहमी वाटत असतं की दोघांना की आपली जी शहर आहेत त्याच्यात जे काही आता भकास होत आहे, रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन होत आहे, RFD म्हणजे रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन, हे कुठे ना कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि म्हणून आमच्या चर्चेतून हेच आलं की मोहनजी, मी ॲक्च्युली मागच्या आठवड्यात सारंगजीने हेच सांगत होतो की तुम्ही आता निवडणुका येत आहेत, प्रत्येक राजकीय पक्षांना येऊन प्रेझेंटेशन द्या, आम्हाला बोलू. आम्ही त्यांना सांगितलं की काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, आपले सगळे जे मित्र पक्ष आहेत, मग कम्युनिस्ट असतील, आपचे आहेत, सगळे जे मित्र पक्ष आहेत, आम्हाला एक प्रेझेंटेशन द्या आणि जी सत्य परिस्थिती आहे ती दाखवा. आमचे डोळे उघडा पुन्हा एकदा की पुण्यात जर रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट किंवा रिव्हरफ्रंट डिस्ट्रक्शन झालं तर ते कसं होणार आहे आणि किती हानिकारक आहे. आणि त्याच वेळी मी सांगितलं की आपण भाजपाची पण वेळ घ्या, जे इतर दोन गट आता आमच्यातून बाहेर पडलेले आहेत, जे पक्ष चोरलेले आहेत, फुटले आहेत, जे काही असतील त्यांची पण वेळ घ्या आणि त्यांना पण दाखवा की काय नक्की आपण करत आहोत. कारण निवडणुका आल्यानंतर अर्थात आम्ही सगळेच राजकीय पक्ष दारोदारी जात असतो, घरोघरी जात असतो की आम्हाला मतदान करा, आणि आमचा प्रत्येकाचा वचननामा असतो, मग कॉमन मिनिमम प्रोग्राम असतो, प्रत्येकाचा एक कॉमन काहीतरी अजेंडा असतो, त्याच्यावर आपले जे काही युत्या असतात, आघाडी असतात, त्या होत असतात. पण आज वेळ ही आलेली आहे की जेव्हा आपण शहरांबद्दल बोलतो, प्रत्येक शहरामध्ये आज तर आपण पाहत असाल स्थानिक ज्या स्वराज्य संस्था आहेत त्या तशाच पडलेल्या आहेत, प्रशासक तिथे नेमलेले आहेत आणि प्रशासकांची पण आता अशी परिस्थिती झालेली आहे की 4 वर्ष काही काही म्युनिसिपल कमिशनर बदललेले नाही आहेत. मला वाटतं पुण्यात पण तसंच आहे, मुंबईत पण तसंच आहे. आणि परवाची इलेक्शन कमिशनची जी ऑर्डर पाहिली आपण तर त्यांना तत्काळ बदली करणं गरजेचं आहे, पण हे सरकार करत नाहीये. जे म्युनिसिपल कमिशनर, ठीक आहे, हे लोक कोणाचे असतात कोणाचे नसतात ह्याच्यावर आपण जायचं नाही, लेबल लावायचे नाही आहेत. पण त्यावेळी मला आठवतं जेवढे इकडचे पण स्थानिक म्युनिसिपल कमिशनर 2000 what सिटीबद्दल चर्चा करत होते, पर्यावरणाबद्दल चर्चा करत होते, आज अशी वेळ आलेली आहे की स्थानिक नागरिकांना कदाचित आदेशामुळे भेटत नाहीत की काय मला माहीत नाही, पण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्याच्यावर आपण पक्ष सोडून, आपले जे काही विचारधारा आहेत ते सोडून, सगळे रंग सोडून आपण विचार केला पाहिजे की आपण पुण्याचं नक्की काय करू इच्छितो. अनेक पक्ष असतील आपल्याला भूतकाळात व्यस्त ठेवत आहेत, 50 वर्षापूर्वी कोण काय बोललं, इतिहासावर चर्चा करत आहोत, भांडत आहोत, पण आपल्या भविष्यासाठी कोण झगडत आहे? आज आपण जर पाहिलं तर मुळामुठाचं जे काही पूर्णपणे आज प्रेझेंटेशन हे आपण पहिल्यांदा नाही पाहतोय, आपण अनेकदा ह्याच्या आधी पाहिलेलं आहे. मला आठवतं जेव्हा मला 2021 साली वगैरे आपण पहिलं कॉन्टॅक्ट केलं तेव्हा वंदनाताई आपण वगैरे आपण सगळं भेटलेलो. तिथे यशवंतराव चव्हाणला आपण एक बैठक ऑर्गनाईज केली होती, पवार साहेब स्वतः तिथे होते, जयंत पाटील साहेब होते, त्यांचं खातं माझं खातं म्हणजे मला वाटतं इरिगेशन खातं होतं, माझ्याकडे पर्यावरण खातं होतं. आणि हे करत असताना त्या त्या खात्याच्या लोकांनी मान्य केलं होतं की तेव्हा नदीच्या पात्राच्या ह्या विकासासाठी किंवा विकास असेल, भकास असेल, जे काही असेल, हे काम पुढे नेण्यासाठी 2018 मध्ये की 19 मध्ये आपलं सरकार येण्याच्या आधी एन्व्हायरमेंटच्या ज्या काही क्लिअरन्सेस दिल्या होत्या त्याच्यासाठी रेड लाईन ब्लू लाईन या बदलण्यात आल्या होत्या. हे धक्कादायक आहे. म्हणजे आपण विचार करा, एखादं काम जेव्हा आपण शहरासाठी करत असतो किंवा गावासाठी करत असतो, जिल्ह्यात करत असतो, परवानगी घेण्यासाठी आपण मूळ जी रेड लाईन आणि ब्लू लाईन आहे, फ्लड लाईन्स ज्या असतात त्याच बदलतात.
ते बदलून आपण काय नक्की विकास करणार आहोत? बरं, हे केल्यानंतर मला आठवतं त्यावेळी देखील सलीम अली बर्ड पार्क जे आपण केलं होतं तिथे देखील राडारोडा पडला होता. तो मी स्वतः येऊन दोनदा तीनदा मी होतो, म्युनिसिपल कमिशनर, पोलीस कमिशनर, आपण सगळेच होतात. ते बर्ड पार्क आपण पुन्हा रिस्टोर केलं होतं, सगळा राडारोडा काढला होता, तिथे झाडं लावली होती, तिथे पक्षी परत यायला लागले होते. पण नंतर सरकार पडल्यानंतर, आणि मी सरकार सरकार म्हणून बोलत नाहीये, पण हे विचार करणं गरजेचं आहे की पक्ष कुठचाही असो त्या सरकारमध्ये आपण भविष्याचा विचार करायचा आणि आत्ताचा विचार करायचा की इतरच कशावर लढत बसायचं. पण ते गेल्यामुळे आज सलीम अली बर्ड पार्क देखील पूर्णपणे नष्ट होत आहे. आणि मी येतानाच पाहत होतो अक्षरशः नदीचा आता नाला व्हायला लागला. पुढच्या काही दिवसामध्ये त्याचं गटार पण होऊ शकतं. कारण हा आपला इतिहास आहे. म्हणजे मानवतेचा जर इतिहास पाहिलात तर प्रत्येक जे सिव्हिलायझेशन बसलेलं आहे ते प्रत्येक सिव्हिलायझेशन हे कुठच्या ना कुठच्या तरी नदीच्या पात्रात बसलेलं किंवा आजूबाजूला बसलेलं. कारण शेती होते, आपल्याला पाणी मिळतं, सगळं होतं, तिकडची माती चांगली असते. मग हळूहळू जशी वस्ती वाढत जाते ती नदी छोटी होत जाते. नदी छोटी होत गेली की मग त्याचा नाला होतो, मग त्याचं गटर होतं. मग आत्ताचे सगळे आपले जे आत्ताच्या काळातली जी सगळी सरकार आहेत, मग STP plant बसवायचा की अजून काही प्रोजेक्ट आणायचा, मग ब्युटिफिकेशन आणायचा. पण आज प्रॉब्लेम हाच आहे की जगात जो ट्रेंड आहे, आपण पर्यावरणाबद्दल बोलत असतो, क्लायमेट चेंजबद्दल बोलत असतो, आणि हे सगळं वातावरण बदलाच्या जगामध्ये पूर्ण जग एका बाजूला चाललंय, जिथे प्रत्येक नदी जी मिळेल ती नदी आपण जसं रुग्णीकरण करतोय, खोलीकरण करतोय. पुण्यातलंच म्युनिसिपल कॉर्पोरेशन बरोबर उलट्या दिशेला जात आहे आणि जी मोठी नदी आहे त्याचं छोटं कसं करायचं, पात्र कमी कसं करायचं, त्याला बालदीसारखं कसं करायचं, बकेट इफेक्ट कसा द्यायचा, मग कॉन्क्रीटचा बेस कसा करायचा, ह्याच्यातून आपण नक्की मिळवणार तरी काय होत. म्हणजे त्यावेळी पण मी केलेलं की त्यावेळी आपण स्टे दिला, ताबडतोब स्टे दिला. कारण मला जे सारंगजींनी डॉक्युमेंट दाखवलं होतं, मूळ डॉक्युमेंट जे त्यांनी EC वगैरे दिलं होतं, पहिल्या पानावर दिलं होतं त्यांनी की आम्ही कुठची झाडं, एक सुद्धा झाड तोडणार नाही. मागच्या वर्षी आपण ऐकलं की 7,500 झाडं तोडायची परवानगी मागितलेली. मग ती सुबाबळ जी काही असेल, मग ठीक आहे, तुम्ही वेगळी झाडं लावा, जे काही करा, पण त्याच्यावर तुम्ही पर्यावरणाचा विचार करणार आहात की नाही आणि स्थानिक लोकांना घेऊन विचार करणार आहात की नाही. तसंच मला वाटतं आपण जे दाखवलं क्लायमेट चेंजचं, पहिल्या दोन गोष्टी ज्या 2-4 पानांमध्ये आहेत, पहिल्या त्यांनी लिहिलं आहे की this is not a climate mitigation project. मग पुढे त्यांनी लिहिलं की आम्ही क्लायमेट चेंजवर काम करत आहोत. मग सांगितलं this is not a flood control project, आणि मग पुढे परत दिलं फ्लड मिटिगेशन. म्हणजे जो प्रोजेक्ट ज्या नदीला छोटं करत जात आहे, खोली त्याची कमी करत जाते, मला वाटतं साधारणपणे 11 मंदिरं पाण्याखाली जाणार, 4 पूल आपण मला करेक्ट करा पाण्याखाली जाणार आहेत. मग नक्की आपण मिळवतोय तरी काय? जी चांगली नदी आहे, जी वाहती नदी आहे, तिला साबरमतीसारखं तिचं स्लो करायचं, मग स्विमिंग पूल करायचं. ठीक आहे, मला माहीत नाही या सरकारचं गुजरातच्या कॉन्ट्रॅक्टर्स आणि कन्सल्टंट्स बरोबर काय आकर्षण आहे, पण ज्या व्यक्तीने साबरमती केली, गरज नाही की त्याच व्यक्तीने पुण्यातल्या नद्यांचं जे काही काम आहे ते करावं. आणि जर करायचं असेल तर किती पुणेकरांना त्यांनी विचारलेलं आहे, किती लोकांच्या इकडचा आवाज ऐकलेला आहे? किंवा नुसतं म्हणजे भूमिपुत्र हा वाद नाही, तरी इकडे जे स्थानिक वर्षानुवर्ष राहत आलेले आहेत, नदीला पाहत आलेले आहेत, नदीचा अनुभव घेतलेला आहे की पावसात कशी वागते नदी, उन्हाळ्यात कशी वागते, तिची डिस्ट्रीब्युटरी कुठे, किती ट्रिब्युटरीज आहे, अपस्ट्रीम डाऊनस्ट्रीम किती, काय त्याचा फोर्स आहे, ही नदी साबरमतीसारखीच आहे का, ह्याच्यात तुम्ही ते काय स्टॅग्नेशन पॉन्ड करून बोटिंग करू शकणार आहात का खरोखर? हा सगळा विचार मला वाटतं आपण करणं गरजेचं आहे आणि हे खरोखर आपल्याला आता गरजेचं आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे योग्य आहे का? मिठी नदीवर मी काम केलेलं आहे, दहिसरच्या नदीवर केलेलं आहे, पोयसरवर केलेलं आहे. त्याच्यात फेज वाईज नेहमी काम होतं आणि त्या कामात 2-3 गोष्टी आपण करत असतो. एक, जिथे नदी आपल्याला वाटतं की 10, 15, 20 वर्षापूर्वी रुंद होती आणि ते छोटी होत चाललेली आहे, तिथे ते वाढवणं, त्याचं नदीचं जे काही पात्र आहे ते खोलीकरण करणं, डिसिल्टिंग करणं. फ्लोटिंग डेब्री तर येतच असते, ते फ्लोटिंग डेब्रीसाठी आपण बूम बॅरियर लावत असतो. मग जेव्हा पाण्याचं कॉम्पोजिशन बदलतं, प्रदूषित होतं पाणी, तर आजूबाजूला काही वस्ती आहे का, काही झोपडपट्टी आहे का, तिकडे झोपडे असतील तर त्यांना नीट चांगली घरं देणं, त्यांचं पूर्णपणे त्यांना चांगली घरं देऊन SRA करून त्यांना घरं द्या, तिथे तुम्ही पाणी ते डायव्हर्ट करा त्यांचं सिवेजचं पाणी. जे सोसायटीज असतील त्यांचं पाणी देखील डायरेक्टली येत असेल तिथे STP लावणं, मग ते प्रदूषित पाण्याचं जे केमिकल कॉम्पोजिशन आहे ते शुद्ध होतं. फ्लोटिंग जी डेब्री असते त्याच्यासाठी बूम बॅरियर्स लावणं. पण हे सगळं विचार करूनच गोष्टी होतात आणि मग शेवटचा टप्पा हा ब्युटिफिकेशन असतो. पहिला टप्पा ब्युटिफिकेशन आणि कॉन्क्रिटीकरण करून मग बाकीचं करायचं, हे मला तरी योग्य वाटत नाही. मला वाटतं आज आपला जो हेतू होता की फार ठराविक लोकांना आपल्या पक्षांमधून बोलवून एक प्रेझेंटेशन द्यायचं, मला वाटतं आज आपण बघतोय की सगळ्यांनाच माहिती आहे की ही नदीचं किती महत्व आहे. आपण स्थगिती दिली होती, त्यांना सांगितलं होतं पुन्हा एकदा तुम्ही विचार करा, NGTची स्थगिती आहे, सियाकनी रिजेक्ट केलेलं सगळं आहे, तरी देखील काम एका वेगळ्याच वेगाने सुरू आहे. मला वाटतं सरांची आता वेळ आलेली आहे, आंदोलन तर आपण करू, जसं आपण ठरवू तसं करू, कारण आंदोलन राजकीय पक्ष आम्ही करत असतो. एक इथून अपेक्षा जास्ती आहे, कारण पुण्यात जेव्हा मी पाहत होतो प्लास्टिकचा आपण कायदा महाराष्ट्रात आणला तेव्हा पहिला रिस्पॉन्स हा पुण्यातून होता आणि सर्वात चांगला रिस्पॉन्स हा पुण्यातून होता. पुण्यात पर्यावरण ह्याच्यावर अवेअरनेस खूप आहे, आवड आहे, पण मला वाटतं एक गोष्ट आपण पाहिली पाहिजे की आंदोलन तर होत आहेत, देशभरात होत आहेत, आत्ता जे सत्ताधारी आहेत त्यांना किती एक सहानुभूती आहे किंवा एम्पथी ज्याला आपण बोलतो की दुसऱ्याच्या नजरेतून पाहणं. आज आपण पाहतोय जे शेतकरी आंदोलन करत आहेत, ज्यांना अन्नदाता आपण समजतो, त्यांना तर अश्रुधूर सोडला जातं, लाठीचार्ज केलं जातं, त्यांना कोण अर्बन नक्सल बोलतंय, कोण अजून काय बोलतंय, ही सगळी लेबलं लावली जातात आणि आंदोलन आपण करत आलोय. पण जशी वेताळ टेकडीसाठी आपण मुव्हमेंट केली होती की सगळ्या पक्षांना बोलवून की तुम्ही आता सांगा की तुम्ही हे काम करताय की नाही, पुन्हा वाचवणार की नाही, तर आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, असं जसं आज आपण आम्हाला प्रेझेंटेशन दिलं, मी आपल्याला विनंती करेन की आज इतर जे पक्ष आहेत त्यांना पण आपण देणारच आहात. आणि त्यानंतर मला वाटतं आचारसंहिता लागायच्या आधी एक मोठं प्रेझेंटेशन कुठच्या तरी मोठ्या एका ठिकाणी आपण करू, जिथे हजारो पुणेकर येऊ शकतील आणि पाहू शकतील की नक्की पुण्याबरोबर काय होत आहे. त्याच्यात पाहिजे तर आम्ही समोर येऊन बसू, आम्हाला माईक पण देऊ नका, पण आपल्या आवाजात आणि आपल्या भूमिकेतून सामान्य नागरिकांना कळलं पाहिजे की जे आज ब्युटिफिकेशन किंवा शहर सुंदर होणार आहे, नदी स्वच्छ होणार आहे, हे सगळे जे काही एक वातावरण बनवलं जातंय, जे धोक्याचं वातावरण आहे, धोक्याचं वातावरण बनवलं जातंय, त्याच्यातून सत्य काय आहे हे लोकांसमोर आपण आणा, ही मी आपल्याला कळकळीची विनंती करेन. कारण आचारसंहिता लागली की मग आंदोलन वगैरे काही होऊ शकत नाही, मग आम्ही पण व्यस्त होतो आणि पोलीस पण बिचारे तणावात असतात, तेव्हा आंदोलन करणं योग्य नाही राहणार. पण आंदोलन एका वेगळ्या प्रकारचं करू आपण की तुम्ही आमचं पुणे वाचवा, आमचा महाराष्ट्र वाचवा, तरच आम्ही तुम्हाला मतदान करू. आणि जे कोणी असाल, कुठच्याही पक्षाचे असाल, आपण या प्रेझेंटेशन बघा आणि हजारो पुणेकरांच्या समोर आपण हे करूया. एक कुठचं तरी स्टेडियम असेल किंवा कुठेतरी बालेवाडीत असेल, कुठेतरी आपण करू. पण वंदनाताई, आपण हा विचार केला पाहिजे की हे जे आहे बेसिक ज्या गोष्टी आहेत, म्हणजे जास्ती खोलीत पण जाण्याची गरज नाही, आपल्याला बेसिक गोष्ट आहे जी आपल्या डोळ्या देखत बघत आहोत, कॉमन सेन्सची गोष्ट आहे. जो कॉमन सेन्स आता आपल्याला कदाचित म्हणजे आपल्याला जास्ती नाही पण जी तज्ज्ञ मंडळी त्यांना दिसत आहे, टेक्निकल पण नाही, कॉमन गोष्टी, त्या मग महानगरपालिकेला किंवा मग इतर काही लोकांना जे तिकडून जे कन्सल्टंट वगैरे त्यांना का नाही कळत? जसं आता आपण बघत होतो संगमानंतर पाणी 9 फूट चढणार कसं? ठीक आहे, राजकीय घोषणा द्यायला सोपे असतात की आम्ही एवढा आकडा पार करू, तेवढा आकडा पार करू, पण पाणी कसं ते चढणार ह्याच्यावर आपण आता खरोखर विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून आज जी प्रेसचे पण इथे सगळे मित्र आलेले आहेत, जे प्रेसचे पत्रकार आहेत, त्यांना पण मी विनंती करीन की आपण देखील एकदा हा सगळा प्रोजेक्ट जो आहे तो नीट त्याचा अभ्यास करून ती सत्य परिस्थिती ती दाखवा. कारण आज काय होतंय, राजकीय भांडणं खूप चालू असतात, राजकीय आरडाओरडा खूप चालू आहे, गोंधळ सगळीकडे आहे, चोथा सगळीकडे झालेला आहे, पण त्या सगळ्या पडद्याच्या मागे जे हे हानिकारक काम आहेत ते वेगाने पुढे नेतात आणि ते कुठे ना कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. कारण ठीक आहे, ही जी सध्याची मंडळी आहे ती आत्ता मजा करून सर्कस बंद झाली की बंद करून जातील, पण पुढची 50 वर्ष प्रॉब्लेम हा आपल्याला होणार आहे. म्हणजे राजकारण एका बाजूला, पण राजकारण देखील समाजासाठी झालं पाहिजे. राजकारण किंवा राजकीय पक्ष हा समाजातला आरसा असतो आणि समाजातला आवाज असतो. आपल्याला समाजातला आवाज जर पुढे आणू शकलो आणि जी काही ही परिस्थिती ती आणू शकलो तर मला वाटतं पत्रकार म्हणून आणि राजकीय मंडळी म्हणून पण आपण यशस्वी करू. धन्यवाद.